ते इथे बसायचं. वा. नमस्कार मंडळी. चिंता कशाला, पिंट्या आला. नमस्कार मंडळी, मी Professor Pintya, MBA from WhatsApp University.
MBA क्या है?
ए थांब, MBA म्हणजे मी बोलतो तू ऐक. अरे, मेरे जो वडील थे वो बहुत बड़े मैथमेटिशियन थे रत्नागिरी में. उनका नाम था प्रोफेसर नित्या. आणि माझा बर्थडे असतो 22 जुलैला. 22 जुलै म्हणजे 22 7 म्हणजे पाय, आणि पाय आणि नित्या बनला ना पिंट्या. <laughs> आणि एक मजेदार गोष्ट सांगतो, मला गणितामध्ये 100 पैकी 110 पडले, 110.
क्या कुछ भी फेंक रहा है.
अरे बाबा, गप्प बस, तुम्हाला सांगू नको. अरे काय एवढा सोपा प्रश्न विचारतो यार, मोठा मॅथमॅटिशियन आहे मी, तुम्हाला माहिती आहे का? थांब, तुला 2 मिनिटात सांगतो. मला काही एवढं समजतो का तू? <laughs> अरे 16.
So the next question is,
अरे थांब थांब जरा बाबा, किती घाई आहे तुला? हॅलो हॅलो, कसला ब्रँड? 50 लाख? नाही नाही नाही, मी जरा बिझी आहे, संडेला फोन करो. मस्त नहा धो के ब्रश करके संडेला फोन करो. ओके. <laughs> आपली Ratnagiri Jets या वर्षी परत IPL जिंकली पाहिजे.
अरे भाई, MPL, MPL.
ए sorry, cut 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 cut, हे नका दाखवू, प्लीज प्लीज प्लीज, माफ करा. अरे माझ्याकडे MPL जिंकण्याचे 420 आयडिया, 420. 120 बॉल मध्ये 60 छक्के मारले तरी आपले किती होतात? 360.
Continue, continue, continue.
आणि 360 आणि 20 बॉल मध्ये 10 विकेट तर आरामात पडतील आपल्याला. बस, अजून काय पाहिजे?
आता इतिहास घडेल.